नमस्कार, मी नम्रता वागळे. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. आपण पाहताय pudhari News आणि वेळ आहे चर्चेचा धुरळा उडवण्याची. अयोध्येत रामललाच्या प्रतिष्ठापनेची लगबग अंतिम टप्प्यात आहे आणि त्याचवेळी याभोवती रंगणारं राजकारण सुद्धा जोर धरायला लागलंय. अजूनही Uddhav Thackeray, Sharad pawar या नेत्यांना अयोध्येत येण्याचं निमंत्रण मिळालेलं नाहीये असं कळतंय. मात्र दुसरीकडे Raj Thackeray यांना निमंत्रण मिळाल्याची अयोध्येसह महाराष्ट्रात सुद्धा जोरदार चर्चा आहे. गिरीश महाजन यांना माध्यमांनी या संदर्भात प्रश्न विचारला तर त्यांनी Uddhav Thackeray हे फक्त MLC अर्थात विधान परिषदेचे साधे आमदार आहेत, त्यांचा पक्ष राष्ट्रीय नाही असं सांगत त्यांचं महत्त्व नसल्याचं दाखवायचा प्रयत्न केलाय. अयोध्येतलं तुमचं योगदान दाखवा असं म्हणत त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेला आव्हानही दिलंय. प्रश्न असा पडतो की यापूर्वी महत्त्वाचे वाटणारे Uddhav Thackeray यांचं महत्त्व अचानक कमी का झालं? कोण करतंय? जर राज ठाकरेंना निमंत्रण जाणार असेल तर उद्धव ठाकरेंना का नाही? Raj Thackeray VIP, मग Uddhav Thackeray फक्त आमदार? निमंत्रणाचा वाद हा फक्त मानसन्मानापुरता आहे की यामध्ये राजकीय गणितं आहेत आणि गणितं असतील तर ती नेमकी काय आहेत हे सुद्धा समजून घ्यायला पाहिजे आणि हाच आहे आपला आजचा चर्चेचा विषय. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाचे समर्थक जयेश वाणी आपल्यासोबत आहेत, भाजपचे सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण आहेत, मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर या चर्चेत सहभागी झालेले आहेत आणि आमचे नॅशनल न्यूज एडिटर प्रसन्न जोशी थेट अयोध्येहून आपल्यासोबत आहेत. मी सुरुवातीला प्रसन्नकडे जाणार आहे, मात्र तत्पूर्वी गिरीश महाजन यांचं वक्तव्य नेमकं काय होतं ते आपण ऐकून घेऊया.
अयोध्येला 8,000 ते 8,500 लोकांना पासेस आलेले आहेत, त्यांना निमंत्रण आले, त्यांना बोलवलेलं आहे. आता हे म्हणता आम्ही केला आम्ही केला, तर सगळ्या जनतेला माहिती आहे, राज्याला माहिती आहे, देशाला माहिती आहे उद्धवजींचं काय योगदान आहे अयोध्येमध्ये, अयोध्येच्या राम मंदिराच्या बाबतीमध्ये हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि मग त्यांना जरी वाटत असेल आपण VVIP आहोत, पण केंद्र सरकारच्या यादीमध्ये ते त्या ठिकाणी नसतील, त्यामुळे त्यांना बोलवलं नाही. तर सारे आमदार आहेत, MLC आहेत, पहिल्याच टर्मचे आहेत आणि म्हणून मला वाटतं की हा काही चर्चेचा विषय होऊ शकत नाही.
आणि आपण चर्चेला सुरुवात करणार आहोत. सुरुवातीला मी प्रसन्नकडे जाते. प्रसन्न, अयोध्येत नेमकी काय चर्चा या विषयावरती?
नम्रता, अयोध्येत जोरदार चर्चा आहे. तुला आठवत असेल आपण ते 2-3 दिवसापूर्वी जेव्हा नृत्य गोपालदास यांची प्रतिक्रिया मिळवली होती त्यावेळी ते म्हणाले होते, आपल्याशी बोलताना ते म्हणाले होते की बाळासाहेब ठाकरे कुठे होते ज्यांनी थेट अंगावरती घेतले होते सगळे वार आणि थेट समर्थन केलं होतं राम मंदिराचं, मात्र Uddhav Thackeray मात्र चूक करतायत वगैरे. या गोष्टीतून एक सूचन होत होतं की अयोध्येमध्ये वातावरण उद्धव ठाकरेंसाठी थोडंसं, जे इकडचे जुने हिंदुत्ववादी आहेत, आधीची फळी आहे, उदाहरणार्थ नृत्य गोपालदास असतील किंवा चंपतराय असतील की जे आताच्या सगळ्या या मंदिर समिती ट्रस्टचं मुख्य आधारस्तंभ आहेत, या सगळ्यांच्या मनात एक असेल की आताची राजकीय परिस्थिती बदललेली आहे महाराष्ट्रातली, याची त्यांना कल्पना आहे.
हो,
या पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरेंना जेव्हा प्रश्न, उद्धव ठाकरेंच्या निमंत्रणाबद्दल प्रश्न गिरीश महाजनांना माध्यमांनी विचारला त्यावेळी स्वाभाविकपणे त्यांनी म्हटलेलं आहे आणि ते एक प्रकारे कमी लेखण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे की एक वेळचेच MLC आहेत.
हो.
पण याद्वारे हे लक्षात येतं की भाजपसाठी उद्धव ठाकरेंचं महत्त्व आता कसं राहिलेलं आहे आणि त्याची चुणूक ही मुळात अयोध्येत दिसू लागलेली आहे.
बर
गिरीश महाजन यांनी त्या वातावरणाचं प्रत्यक्षात वक्तव्य करून रूपांतर दाखवलेलं आहे.
बर, आपण जयेश वाणींकडे जाऊया. जयेश वाणी, गिरीश महाजनांचं जर वक्तव्य आपण लक्षात घेतलं तर Uddhav Thackeray हे साधे आमदार आहेत, MLC आहेत, फर्स्ट टाइमर आहेत, पहिल्यांदाच ते आमदार झालेले आहेत, त्यामुळे त्यांचं एवढं महत्त्व नसेल अशा पद्धतीने म्हणजे एक प्रकारे झटकलं जातं एखाद्या व्यक्तीला, तशा प्रकारे हा झटकण्याचा भाजपचा प्रयत्न दिसतोय. आपली प्रतिक्रिया यावर?
अहो, ही भाजपची नेहमीची पद्धत आहे, ही संघाची पद्धत आहे. अनुल्लेखानी मारणे, लोकाला हीन लेखणे, लोकांना कमी लेखणे आणि आम्ही कोणीतरी सुपिरियर आहोत. आम्ही जे म्हणतो ना सातत्यानं की ब्राह्मणी वर्चस्वाची जी एक मानसिकता असते, सगळेच ब्राह्मण त्यातले नाही आहेत, पण जी एक मनुवादी वर्चस्वाची जी भूमिका आहे ना, हा मनुवादी पक्ष आहे. प्रत्येकाला हीन लेखायचं, सगळ्यात वरती आम्ही, तो काय एक टर्मचा आमदार, तो काय दोन टर्मचा आमदार. माझं म्हणणं आहे, मला ते उदाहरण आठवलं की चांगदेव महाराजांनी एक पत्र लिहिलं होतं ज्ञानेश्वर माऊलींना आणि ते कोरं पत्र गेलं, मुक्ताईंनी उत्तर परत पाठवलं होतं. हे उत्तर गिरीश महाजनांना लागू होतं. 1600 वर्ष फुकट जगला रे चांग्या, असं उत्तर मुक्ताबाईंनी लिहून पाठवलं होतं. माझं म्हणणं आहे की महाजनांनी स्वतःच्या नावावरती त्यांच्या मतदारसंघात कधीतरी निवडून येऊन दाखवावं. मोदीजींच्या नावावरती निवडून येणाऱ्या आमदारांनी स्वतःचा पक्ष चालवणाऱ्या व्यक्तीवरती टीका करणं मला वाटतं फारसं काही योग्य नाही. राहिला मुद्दा क्रमांक 2, उद्धव ठाकरेंचं योगदान काय? उद्धव ठाकरेंचं योगदान काय? शिवसेनेचं योगदान काय? वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं योगदान काय? हे अख्ख्या भारताला माहिती आहे, हे अख्ख्या देशाला माहिती आहे, हे अख्ख्या जगाला माहिती आहे आणि महाराष्ट्रातल्या गल्ली गल्लीतल्या गल्ली बोळांमधल्या प्रत्येक माणसाला माहिती आहे. ते वेगळं सांगायची गरज नाहीये.
बर, ठीक आहे,
या उलट माझं होऊ देत, माझं होऊ देत अलकाजी, माझं होऊ देत, माझी विनंती आहे आपल्याला, मी फार वेळ नाही घेणार,
बोला बोला बोला, मी आपल्याला थांबवत नाही, बोला.
प्लीज. <coughs> माझी विनंती अशी आहे की ज्यावेळेस हे आंदोलन झालं त्यावेळेस अटल बिहारी वाजपेयींनी असं म्हटलं होतं की नव्हतं म्हटलं? मी थेट प्रश्न विचारतो, वकील आहे, सरळ कान पकडतो भाजपच्या प्रवक्त्यांना. वह एक दुर्भाग्यशाली घटना थी बाबरी मस्जिदीच्या पतनाचं, असं वाक्य अटलजी बोलले होते की बोलले नव्हते? क्रमांक 1, असं व्हायला नव्हतं पाहिजे. आणि हे जे काही बाबरी मस्जिद पाडली गेली तो काही आमच्या आंदोलनाचा भाग नव्हता, आमची काही ती इच्छा नाही, जे झालं ते चूक झालं असं अडवाणीजी म्हणले होते की म्हणले नव्हते? क्रमांक 2. माझा मुद्दा क्रमांक 3, कुठल्या शिलान्यासाच्या गप्पा मारता आहेत? 9 नोव्हेंबर 1989 ला राम मंदिराचं ऑलरेडी भूमिपूजन झालं आहे. 1989 मध्ये ज्यावेळेस राजीव गांधी पंतप्रधान होते त्यावेळेस मी तुम्हाला नावं सांगतो, शिलान्यासाचं भूमिपूजन स्वामी वामदेव यांच्या हस्ते झालं, वास्तुपूजन पंडित महादेव भट्ट हे होते, त्यांनी ते अयोध्येचं पूजन केलं, अयोध्या प्रसाद यांनी केलं, खोदकामाची सुरुवात स्वतः अवैधनाथ महाराजांनी केली.
बर
अवैधनाथ महाराज माहिती आहेत ना, आत्ताच्या उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांचे गुरु.
अवैद्यनाथ महाराजांनी त्याचं खोदकाम केलं आणि पहिली वीट 35 वर्षीय दलित युवक कामेश्वर चौपाल याच्या हातनं ठेवून घेतली गेली 1989, 9 नोव्हेंबर 1989. हा राम मंदिराचा इतिहास आहे.
बर.
राम मंदिराच्या आंदोलनाची सुरुवात 1977-78 साली झाली होती. त्यावेळेस हाशू अडवाणींपासून भारतीय जनता पार्टीचे म्हणजे पूर्वीच्या जनसंघाचे लोक शरद पवारांच्या बरोबर मांडीला मांडी लावून पुलोद सरकारमध्ये बसले होते.
हम्म
तेव्हा विश्व हिंदू परिषदेने या आंदोलनाची सुरुवात केली.
हम्म बर,
कोण कोणाविषयी काय बोलत आहे, मला खरं तर लाज वाटते अशा वेळेस बोलताना स्वतःची की अरे ही इतके इतके अडाणी लोक कसे काय भरलेत भाजपमध्ये.
ठीक आहे, ठीक आहे. मुद्दा लक्षात आला तुमचा, मुद्दा लक्षात आला. आपल्याला पॅनलवरच्या इतरांना सुद्धा बोलायची संधी देऊया आपण. मी ज्यांच्याकडे तुम्ही बोट दाखवले त्या अजित चव्हाणांकडे जाते. अजित चव्हाण, काय आहे यावर प्रतिक्रिया?
नाही, जयेश वाणी म्हणाले तसंच खरंच त्यांना स्वतःची लाजच वाटली पाहिजे, अशीच परिस्थिती आहे. सरंजामशाही मानसिकतेचं कसं ठासून भरलेलं असतं सगळं आणि आपल्याला मिळालं नाही की मग दुसऱ्याचं कसं वाईट. मला व्यक्तिगत जीवनामध्ये जयेश वाणी माझे मित्र आहेत, पण सार्वजनिक जीवनामध्ये आम्ही विरोधी विचारांचं प्रतिनिधित्व करतो. त्यामुळे निश्चितपणे जयेशराव जे आता म्हणाले त्या सगळ्या वक्तव्यांबद्दल त्यांना स्वतःची लाज वाटली पाहिजे. यांना लाज वाटली पाहिजे की हे जेनेटिकली हे म्हणजे Uddhav Thackeray हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे पुत्र असले तरी त्यांनी बाळासाहेबांच्या विचारांचा खून केलेला आहे, हे काही लपवून चालणार नाही. दुसरं मला एक गोष्ट त्यांना सांगायची, ते म्हणाले वकील आहे मी, थेट कान धरतो वगैरे वगैरे वगैरे. सार्वजनिक जीवनामध्ये जयेशराव अशी भाषा चालत नाही. आपण आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचं प्रबोधन करत असताना अशी भाषा वापरत चला.
मंदिराची वीट ठेवली गेली याची लाज वाटली पाहिजे, हे वक्तव्य आहे.
आपण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला नावं ठेवली, आपण भारतीय जनता पार्टीला नावं ठेवली, ठीक आहे भाजपला ठेवा, पण संघाला नावं ठेवण्या इतके आपण व्यक्तिगत आणि सार्वजनिक जीवनामध्ये देखील मोठे नाही आहात.
अलकाजी, अलकाजी.
ज्यांना आपण मनुवादी ब्राह्मणवादी म्हणता, असे शब्द जेव्हा महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनामध्ये वापरले जातात तेव्हा आपण लक्षात घेतलं पाहिजे, 37 वर्षांचा एक युवक जो तुमच्या समोर बसलेला आहे हा बहुजन समाजातून येतो. मी आज भारतीय जनता पक्षाचा मुख्य प्रवक्ता आहे, महाराष्ट्रामध्ये बाजू मांडतो आणि माझ्यासारख्या बहुजन समाजामधल्या तरुणाला संधी देणारी भारतीय जनता पार्टी, तुमचं नुकसान झालं किंवा तुमचे वाईट हेतू पूर्ण झाले नाहीत म्हणून तुम्हाला मनुवादी ब्राह्मणवादी तुम्हाला वाटू शकते. तुमच्या विचारधन तुम्हाला लखलाप. मूळ मुद्द्यावरती आपण येऊयात. मुद्दा असा आहे की कुणाला निमंत्रण द्यायचं, तर राम मंदिरचा ट्रस्ट आहे, या ट्रस्टचे पदाधिकारी आहेत, ते निश्चितपणे ठरवतील. आणि मी व्यक्तिगत जीवनामध्ये Raj ठाकरेंचा अतिशय चाहता आहे, मला ते आवडतात आणि मी सन्मान्य Raj Thackeray यांना बाळासाहेबांच्या विचारांचा वारसदार मानतो. मी आज एकनाथ शिंदेंना, त्यांच्या शिवसैनिकांना बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचा वारसदार मानतो.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं रामजन्मभूमी आंदोलनामधलं योगदान नाकारता येणार नाही. आम्ही बाळासाहेबांचे वैचारिक वारस आहोत. आज बाळासाहेबांना स्वर्गातून हा Ram Mandir शिलान्यास पाहताना अतिशय आनंद होत असेल.
बर,
निश्चितपणे बाळासाहेबांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करून मी सांगतो की बाळासाहेबांचं स्वप्न आम्ही पूर्ण केलं आणि बाळासाहेबांच्या विचाराशी बदमाशी कुणी केली हे उभ्या हिंदुस्थानला माहितीये.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे म्हणजे अजित चव्हाण, तुम्ही थोडक्यात असं सुचवण्याचा प्रयत्न करता की बाळासाहेबांचं योगदान कुणीही नाकारणार नाहीये, मात्र बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार म्हणून बोलवायचं असेल तर तिथे Uddhav Thackeray येत नाहीत.
त्यामुळे जयेश वाणी म्हणतायत नाकारूच शकत नाही, नाकारूच शकत नाही. याच्या चंद्र दिवाकर बाळासाहेबांचं योगदान कोणी नाकारू शकत नाही.
ठीक आहे, थेट मुद्दा तुमचा लक्षात आलेला आहे, थेट मुद्दा लक्षात आलाय. मी अविनाश अभ्यंकर यांच्याकडे जाईन. अविनाश अभ्यंकरजी, मनसेसाठी ही विन विन सिच्युएशन आहे. जरी निमंत्रण आलं तर चांगलीच गोष्ट आहे, म्हणजे नथिंग लाईक it, दुग्ध शर्करा योगच असेल तो, पण निमंत्रण नाही आलं तरी सुद्धा इतर नेत्यांना सुद्धा नाही आलंय. Raj Thackeray त्याच पंक्तीमधले एक असू शकतात. विन विन सिच्युएशन खरी मनसेसाठी आहे.
नाही, मला वाटतं <clears throat> तुमचा जो प्रश्न होता तो राजसाहेबांना आमंत्रण आलं की नाहीये असं मला सांगण्यात आलं होतं.
हां,
या क्षणापर्यंत तरी ते नक्कीच आलेलं नाहीये.
बर,
परंतु एक गोष्ट तुम्हाला मी नक्की सांगतो की हिंदू सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी जे प्रखर Hindutva ह्या देशामध्ये उभं केलं होतं तो विचार आणि ती आग अत्यंत अत्यंत कणखरपणे भूतकाळात, वर्तमानात आणि भविष्यात येणाऱ्या ही फक्त राजसाहेब ठाकरेच मांडू शकतात.
हम्म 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 बर,
कारण इतरांनी सत्तेकरता काय काय केलं, बाळासाहेबांचे विचार हे खरोखर पुढे नेले का, हा एक विचार करण्याची आवश्यकता आहे.
हम्म हम्म बर,
कारण सत्तेकरता जेव्हा आपण काँग्रेसबरोबर किंवा इतर पक्षांबरोबर गेलात तेव्हा काँग्रेसचे सावरकरांबद्दल असलेले विचार आणि काँग्रेसने राम मंदिराबाबतीत काय केल्या गोष्टी केलेल्या होत्या आणि सन्माननीय बाळासाहेबांचं काँग्रेसच्या बाबतीतलं काय वक्तव्य होतं याचा विचार न करता आपण सत्तेकरता त्या दोन पक्षांबरोबर गेलात.
हम्म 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 हां,
आणि दुसरं, वारसा हा विचारांचा असतो, तो वास्तूंचा नसतो, हे लक्षात घ्या.
हम्म
त्यामुळे सन्माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जो Hindutva चा विचार जो प्रखरपणे या देशात मांडला होता, रुजवला होता, तो पुढे नेण्याचं कार्य हे फक्त सन्मान्य राजसाहेब ठाकरे करतायत.
हम्म
म्हणून कदाचित आजच्या चर्चेचा योग असावा असं मला वाटतं.
बर, ठीक आहे. मी प्रसन्नकडे जाते. प्रसन्न, राज ठाकरेंना निमंत्रण देण्याबाबत जी चर्चा होतीये या भोवती सुद्धा खूप मोठी राजकीय गणितं गुंफलेली आहेत आणि विशेषतः भाजप यामागे खूप मोठी विचार प्रक्रिया राबवत आहे अशी एक चर्चा आहे.
हो नम्रता, ही चर्चा प्रत्यक्षात जर का आली आणि ज्याची संकेत इकडे किमान अयोध्येत तरी दिसत आहेत तर याच्याने अनेक गोष्टी साध्य होणार आहेत. थोडंसं पहिल्यांदा भाजपच्या बद्दल पटकन दोन मुद्दे सांगायचे झाले तर एकनाथ शिंदे आणि त्यांची शिवसेना हिचा प्रभाव जसा ठाकरे शिवसेनेचा राहतो, ठाकरे याच्यामध्ये मी बाळासाहेबांपासून सगळ्या अर्थानं ठाकरे शिवसेना म्हणतो, तितक्या प्रमाणात तो जाणवत नाहीये. Hindutva चे वाहक म्हणून एकनाथ शिंदे चेहरा बनतायत की नाही हा एक मुद्दा आहे. या पार्श्वभूमीवरती जो MMRDA region सगळा आहे त्याच्यामध्ये हा प्रभाव कितपत चालू शकणार आहे, जो ट्रान्सलेट होईल का इलेक्शनच्या निवडणुकीच्या निकालामध्ये, हे महत्वाचं ठरेल.
हम्म हम्म बर
या दृष्टीनं मग दुसरे ठाकरे कोण, तर Raj Thackeray. आता राज ठाकरेंना MMRDA त्यातही मुंबईमधल्या उत्तर भारतीयांपर्यंत पोहोचवायचं असेल तर त्यासाठी काय करावं लागेल? स्वाभाविक आहे, हिंदी हार्टलँडमध्ये Raj Thackeray दिसले पाहिजेत. म्हणजे उद्धव मग सगळ्यात महत्त्वाचा आणि चांगला इव्हेंट, सगळ्यात महत्त्वाचा समारोह म्हणजे सोहळा म्हणजे राम जन्मभूमीचा सोहळा, मंदिर सोहळा, तो म्हणजे जो आता 22 जानेवारीला होणार आहे. राज ठाकरेंच्या दृष्टीने जर का बघायला गेला तर Raj Thackeray यांना या दृष्टीनं त्यांची जी हिंदू जननायक त्यांना आता म्हटलं जातं ती प्रतिमा पुढे घेऊन जायची असेल तर या सोहळ्यासाठी त्यांना बोलावलं जाणं हा फार मोठा एक अवसर असेल, संधी असेल आणि ते आपोआपच होणार आहे. आणि दुसरी गोष्ट आपल्याला विसरायला नको, एक शेवटचा फक्त मुद्दा सांगून मी थांबेन, एक हिशोब सुद्धा चुकता होणार आहे.
हम्म हम्म बर
भाजपचे खासदार बृजभूषण सिंग यांनी ज्या प्रकारे मागच्या खेपेस Raj Thackeray यांना येऊ द्यायला मज्जाव करण्याचा प्रयत्न केला होता, धमकी दिली होती, Raj Thackeray यांनी सिक्युरिटीच्या कारणास्तव जाणं टाळलं होतं.
हम्म हो
एक प्रकारे आता तसे यांचा दबदबा कमीच होतोय बृजभूषण सिंग यांचा, त्यांच्या संबंधिताच्या आता world ji wrestling federation of India त्याच्यावरनं सस्पेंड करण्यात आलेला आहे.
हम्म हो
दुसरा धक्का बसेल जर का Raj Thackeray बृजभूषण सिंग यांच्या अंगणात असलेल्या अयोध्येमध्ये थेट येत आहेत तर.
बर. म्हणजे मनसेसाठी, जसं मी मगाशी म्हणाले की मनसेसाठी ही कम्प्लिटली विन विन सिच्युएशन असणार आहे. जयेश वाणी, यामध्ये मोठी गोष्ट अशी आहे की एक जनमत फिरवण्याचा जो प्रयत्न या ठिकाणी दिसतोय, Uddhav Thackeray याचा भविष्यात मोठा फटका बसेल?
ऐका, मला पहिल्यांदा फक्त दोन प्रश्नांची क्लॅरिफिकेशन देऊ द्या. माझ्या प्रश्नांची उत्तर अजित चव्हाण देणार नाहीत, माझे खूप जवळचे मित्र आहेत, मला माहिती आहे ते त्यांच्यासाठी अडचणीचं आहे, त्यामुळे ते देणार नाहीत, पण मी दिली पाहिजेत. पहिला प्रश्न सावरकरांवरती अभ्यंकर साहेबांनी विचारला. माझं असं म्हणणं आहे अभ्यंकर साहेब, अहो नाना देशमुखांना ऑलरेडी भारतीय जनता पार्टीनी भारतरत्न दिला, सावरकरांना अजून दिला नाही, 9 वर्ष ते सत्तेत आहेत. तर कधीतरी त्यांनाही प्रश्न विचारा ज्यांच्या हातात भारतरत्न देणं आहे. सावरकरांना भारतरत्न आजही भाजपने दिलं नाही, भाजप देणार नाही यावरती विश्वास ठेवा. क्रमांक 1. क्रमांक 2, काँग्रेस बरोबर गेलो म्हणजे बाळासाहेब, ऐका ना, ऐका ना अभ्यंकर सर, अहो तुम्हाला नाही विचारत आहे, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतोय.
तेव्हा आपले पदाधिकारी झोपले होते का? आपण आम्हाला प्रश्न विचारता, मग तुम्ही का नाही मागणी केलीत? तुम्ही तर केंद्रात होतात, राज्यात होतात, सगळीकडे होतात, तेव्हा सगळ्या प्रकारची मलई चाखली तुमच्या लोकांनी.
तुम्हाला प्रश्न आणि उत्तरामधला फरक कळेल अभ्यंकर साहेब. मी उत्तर देतोय, मी प्रश्न नाही विचारत आहे, मी उत्तर देतोय, मी उत्तर देतोय, मी प्रश्न नाही विचारत आहे, मी तुम्हाला प्रश्नच विचारत नाहीये, मी तुम्हाला प्रश्न विचारत नाहीये अभ्यंकर साहेब.
तुम्हाला आत्ता जाग आली आहे का? का नाही दिलं? आम्ही तर हा विषय पहिल्यापासून मांडतोय. चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट हे आम्ही कायम म्हणत आलेलो आहोत. त्याचे कुठले राजकीय परिणामांचा विचार राजसाहेबांनी केलेला नाहीये.
अभ्यंकर साहेब तुम्हाला प्रश्न विचारत नाहीये.
त्यांचे विचार प्रखर आणि स्पष्ट असतात.
आता मुद्दा भलतीकडे जाऊ देऊ नका, आता मुद्दा भलतीकडे जाऊ देऊ नका.
सत्तेकरता विचारांना तलांजली दिलेली नाहीये.
कारण 13 जुलै 2010 ला मी सभागृहामध्ये होतो, पत्रकार म्हणून होतो.
भलतीकडे तुम्ही नेताय, भलतीकडे तुम्ही नेताय.
मी स्वतः राज ठाकरेंची मुलाखत घेतली आहे आणि राज ठाकरेच्या मनसेच्या आमदारांचं,
मी तुमचं दुःख समजू शकतो, मी तुमचं दुःख समजू शकतो. अजून फक्त चर्चा आहे तर तुम्हाला त्रास होतोय.
अभ्यंकर साहेब, अभ्यंकर साहेब ऐकून घ्यायची तयारी ठेवायची.
बोलवलं तर तुम्हाला ते जाहिरातीसारखं होईल, जळजळतोय मी, मळमळतोय मी.
अभ्यंकर साहेब ऐकून घ्या, आपला खूप चांगला अभ्यास आहे, मी आपल्याला वैयक्तिक ओळखतो, आपल्यासारखा अभ्यासू फार क्वचित असतो, मी आपल्याला वैयक्तिक ओळखतो, थोडंसं ऐकून घ्यायची तयारी ठेवा.
आपण मुद्द्यावरती बोललात तर मी मुद्द्यावरती बोलीन. पण उगाच वाटेल ते प्रश्न विचारू नका.
14 जुलै 2010 ला मी पत्रकार म्हणून राजसाहेबांची पत्रकार परिषद कव्हर केली होती.
मला आपला आवाज ऐकायला येत नाहीये.
पत्रकार परिषद झाली होती जुन्या कृष्णकुंजवर. तिथे राजसाहेब स्वतः म्हणाले, माझ्या आमदारांचं निलंबन रद्द झालं म्हणून विधान परिषदेच्या निवडणुकांना आम्ही काँग्रेसला मतदान केलं आणि काँग्रेस बरोबर गेलो, हे आरोप तुम्ही आमच्यावरती लावणार?
काय केलं होतं?
अहो, पत्रकार परिषद आहे, रेकॉर्ड आहे राजसाहेबांची, रेकॉर्डला आहे सगळं. त्यामुळे कोण कुणाबरोबर गेलं याच्यावरती आपण न पडलेलं बरं.
शिवसेना जो गट उरलाय, जो पक्षाकडनं जो सन्माननीय बाळासाहेबांनी आणि जो शिवसैनिकांनी झटून जो शिवसेना नावाचा पक्ष तयार केला होता त्याचा गट तुम्ही केलात, तो आता शिवसेना युबीटी गट म्हणून ओळखला जातो.
आपला मुद्दा आहे Ram Mandir. आपला मुद्दा Ram Mandir आहे की शिवसेनेवरती बोलायचं आपण?
नाही,
आणि तत्वाच्या गोष्टी तुम्ही
अहो अहो पण
माझा मुद्दा माझा
करताय, तत्वांना तिलांजली देणारे
अहो गट असला तरी 13-14
कसं आहे माहितीये का, आपण जर
तुम्ही, 25
आमदार आहेत ना.
विषयांतर करत राहिलो
वर्ष मलाई खाणारे
अहो गट असला तरी
ना तर आपण मूळ मुद्द्याकडे
तुम्ही, त्यांना
13-14 आमदार आहेत ना सर,
येणारच नाही.
सांगा नम्रताताई
असं काय करताय?
अभ्यंकरजी, तुम्हाला आणि जयेश वाणी तुम्हालाही माझी विनंती आहे की आपण विषयांतर करूया नको, आपण पुन्हा या मुद्द्यावरती येऊया. जयेश वाणीजी, माझा फक्त प्रश्नाचं थेट उत्तर द्या तुम्ही आता. उद्धव ठाकरेंची स्पेस, Hindutva ची स्पेस कमी करण्याचा भाजपचा प्रयत्न होतो, याचा भविष्यामध्ये फटका बसणार हे निश्चित आहे.
मुद्द्यावरती बोलायला सांगा, मुद्द्यावरती बोलू.
खुळं समजता का हो? मतदारांना कळत नाही का कोण काय करत होतं? अहो जी लोक आंदोलन झाल्या झाल्या पळून गेली, ज्या लोकांना जबाबदारी राम मंदिराची स्वीकारता आली नाही, हे Ram Mandir सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने होत आहे. चला मी अजून एक आव्हान देतो. मी दोन प्रश्न अजितजींना विचारले, त्याला त्यांनी बगल दिली. तिसरा प्रश्न अजून एक विचारतो, बघा उत्तर मिळतंय का.
बर
थेट प्रश्न, अगदी थोडक्यात. राम मंदिराचं आताच जे काही स्वरूप राम मंदिराला येत आहे ते सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे आलं की आलं नाही, एवढा सरळ प्रश्न आहे.
अहो रेकॉर्ड वरती आहे, रेकॉर्ड वरती आहे. राम जन्मभूमी आंदोलनाचं नेतृत्व कोणी केलं?
ठीक आहे, आपण विचारूया. अजित चव्हाणजी बोला.
नम्रताजी, माझं जाहीर आव्हान आहे, माझं जाहीर आव्हान आहे, लोक चपल्याने बडवतील रस्त्यात.
सर्वोच्च न्यायालयामुळे Ram Mandir बनत आहे, खरं की खोटं? एकच प्रश्न आहे.
जर तुम्ही भारतीय जनता पार्टी, विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं योगदान राम जन्मभूमी आंदोलनामधलं जर नाकारलं, अहो
अहो सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर बनलं, तुमच्याकडे अध्यादेश काढायचा अधिकार होता, तुमच्याकडे राम मंदिरासाठी कायदा करायची संधी होती, तुम्ही केली नाही. उद्धव ठाकरेंनी पत्र लिहून तुम्हाला कळवलं की पहिले मंदिर फिर चुनाव.
आपल्या पिताश्रींच्या पुण्याईवरती
जयेश वाणीजी त्यांना उत्तर देऊ दे.
विसरलात अजितराव तुम्ही,
जयेश वाणी त्यांना उत्तर
जितकी सत्ता भोगायची
अजितराव
देऊ दे, मी
तितकी तुम्ही भोगलीत,
तेवढं तुम्ही नव्हतात राजकारणात,
तुमच्याकडे पुन्हा येते.
भोगलीत,
अजित चव्हाण बोला.
विसरलात अजितराव तुम्ही.
तुम्ही भोगलीत. नम्रताजी, मला इतकं आश्चर्य वाटतं, म्हणजे अहो काय आता काय शिल्लक राहिले, लोक जोरानं मारतील यांना.
तुम्ही कायदा केला का मला सांगा? सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतरच राम मंदिर बनताय की नाही?
म्हणजे हे सांगतायत आम्हाला आम्ही राम जन्मभूमी आंदोलनानंतर पळून गेलो, पळून गेलो, आम्ही पळून गेलो.
तुम्ही त्याच्या आधी सत्तेत होतात की नव्हतात? अहो पळून गेलेत, पळून गेलेत, अक्षरशः पळून गेलेत. मी संभाजीनगरमधली 10 उदाहरणं दाखवू शकतो, नाव सांगू शकतो.
भारतीय जनता पार्टी, संघ परिवार, विश्व हिंदू परिषदेचं योगदान या राम जन्मभूमी आंदोलनामधलं जयशिवानी विसरता येणार नाही.
आणि तुम्हाला माहिती आहे अजितराव, मी जर म्हटलं नाव घेऊ शकतो तर मी नाव घेतो.
सत्तेची मलाई खायला शरद पवारांच्या, सोनिया गांधीच्या मांडीवर जाऊन आम्ही बसलो नाही.
विचारा तुमच्या भागवत कराड साहेबांना, 90च्या, 91च्या, 92च्या, 93च्या दंगली चालू असताना ते कुठे होते?
आज वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आत्म्याला यातना होत असतील.
तुमचे केंद्रीय मंत्री आहे. नाव घेऊन बोलतो, नाव घेऊन बोलायची ताकद ठेवतो, नाव घेऊन बोलायची ताकद ठेवतो, मी नाव घेतो.
खरं तर हे विषय तुम्ही टाळले पाहिजे. तोंडाला काळं लावून अरण्यात निघून जावं अशी परिस्थिती या विषयावरती तुमची आहे.
सांगा, नरेंद्र मोदी साहेब ज्या वेळेस त्या रथावरती दिसले, त्या रथाव्यतिरिक्त, अडवाणींच्या रथाव्यतिरिक्त गुजरातमधल्या नरेंद्र मोदी पूर्ण आंदोलनात कुठे होते?
बाळासाहेबांची शिवसेना तुम्ही संपवलीत आहोत. जे शिवसैनिक बाळासाहेबांच्या आवाहनावरून आमच्या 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 कुठल्या कुठल्या आता कुठल्या तुमच्या नेत्यानं कारसेवा केली सांगा?
अडवाणीजींनी हे वक्तव्य केलं की केलं नाही, व दुर्भाग्यशाली घटना थी.
नाही, जयेश वाणीजी आणि अजित चव्हाणजी,
कुठल्या तुमच्या नेत्यांनी कारसेवा केली?
थेट प्रश्न आहे,
जे गिरीश
बाबरीचा प्रश्न जेव्हापासून
थेट प्रश्न.
महाजनांबद्दल तुम्ही बोलत होतात ना, त्या
सुरू झालेला होता,
अटलजींनी बोलले की
गिरीश
लालकृष्ण
नाही बोलले?
महाजनांनी
अडवाणी यांची रथयात्रा होती, तिथपासनं सुदैवानं आमच्यासारखी माध्यमं आहेत आणि त्या माध्यमांवरती याचं चित्र दाखवलेलं आहे. त्यामुळे देशभरातल्या जनतेला माहिती आहे की या तिथपासून नेमकं काय काय घडत आलेलं आहे. त्यामुळे कुणाचं किती कसं योगदान आहे, कोण कुणाच्या मताचा वारसदार आहे हे जनतेला, प्रेक्षकांना, सगळ्यांना माहिती आहे. मला जायचं आहे अविनाश अभ्यंकर यांच्याकडे. अविनाश अभ्यंकरजी, Raj Thackeray यांच्या अयोध्येला जाणं यामागची राजकीय गणितं काहीशी उघड होऊ पावत आहेत, राजकीय चर्चा सुरू झालेल्या आहेत. Raj Thackeray त्यांची जर प्रतिमा अशा पद्धतीने रंगवली जात असेल, भाजप त्यांचा वापर करू शकतं असा जर एक थॉट समोर येत असेल, Raj Thackeray हे निमंत्रण कसं स्वीकारणार? म्हणजे स्वीकारणार का? पहिली गोष्ट, स्वीकारतील तर ते कोणत्या विचाराने स्वीकारणार?
पहिली गोष्ट, राजसाहेबांचा वापर हा शब्द अतिशय चुकीचा आहे. त्यांनी स्वतःच्या जीवावर एक पक्ष काढलेला आहे, सगळे चढ उतार पाहिलेले आहेत आणि Hindutva ची भूमिका सन्मान्य हिंदू सम्राट बाळासाहेबांच्या नंतर मांडणारे ते एकमेव नेते आहेत. ते जी एखादी भूमिका मांडतात त्याच्यामागे कुठलाही राजकीय स्वार्थ नसतो. त्यांना जे पटतं, त्यांना जे रुचतं, जे लोकांच्या किंवा देशाच्या भल्याचं असतं ते कायम ते मांडत आलेले असतात.
हो, बर,
त्यामुळे असं कोणी विचारही करू शकत नाही किंवा कोणाची हिंमत होऊ शकत नाही की राजकीय फायदा करता राजसाहेबांचा वापर, या 100% मी शब्दाचा निषेध करतो, मला माफ करा, परंतु हे कधीही कोणीही करू शकत नाही.
बर,
स्वतःच्या वयाच्या 38व्या वर्षी स्वतःनी काढलेला पक्ष आहे, संपूर्ण महाराष्ट्रभर विचार त्यांनी पोहोचवलेले आहेत. राजकारणात चढ उतार येत असतात, ते मात्र आम्ही राजकारणात नक्की भोगतोय, परंतु त्यावर आम्ही येणाऱ्या भविष्यात मात करू.
बर. प्रसन्न, मला शेवटचा अगदी तुझ्याकडे मुद्दा घेऊन यायचा. या सगळ्यामध्ये शिंदे गटाचं स्थान भविष्यात काय असेल? जरी एकनाथ शिंदे त्यांचं शक्ती प्रदर्शन अयोध्येमध्ये झालं तरी सुद्धा.
नम्रता, सगळ्या गोष्टी पण काही गोष्टी आणता येत नाही, ते मुळात असावं लागतं किंवा ते मुळात लोकांनी स्वीकारावं लागतं. ठाकरे असणं काय किंवा नरेंद्र मोदी असणं काय किंवा Hindutva चा वाहक असणं काय, हे एक नॅरेटिव्ह आहे आणि ते असं एका झटक्यात तयार होत नाही. पक्ष तुमच्याकडे आला, चिन्ह तुमच्याकडे आलं म्हणून आता Hindutva तुमच्याकडे आलं असं नाहीये. ती वर्षानुवर्षाची प्रक्रिया आहे.
खरंय.
स्वतः नरेंद्र मोदी किमान 2-2.5 दशकाच्या इतिहासातून त्यातून गेलेले आहेत, ठाकरे घराणं त्यातून गेलेले आहेत. Uddhav Thackeray थेट हिंदू जननायक आहेत की नाही असं आपण दावा नाही करू शकत, पण आज किमान ते बाळासाहेबांच्या हयातीपासून या प्रक्रियेमध्ये राहिलेले आहेत. अशा प्रक्रियेला हिंदू म्हणून पुढे जसं किंवा एकनाथ शिंदे ज्यांना गुरुस्थानी मानतात, ते ठाण्यात अतिशय महत्वाचे जे नेते राहिले होते, त्यांचं सुद्धा जर का नाव घेतलं तर त्यांनी सुद्धा एक काळ घालवलेला आहे. अशा वेळी तुमचं नाव तयार होण्यासाठी, ती प्रतिमा तयार होण्यासाठी काळ द्यावा लागतो. चंदनाचं झाड सुद्धा सुगंधित होण्यासाठी एक काळ जावा लागतो. माझ्या मते तो स्वाभाविकरित्या त्यांना मिळाला नाहीये, त्यामुळे अर्थातच त्यांना बोलवलं जाईल, एकनाथ शिंदे तिकडे जातील हे जरी खरं असलं तरी सुद्धा शेवटी ती एक भाजपची प्रभावळ, भाजपची सावली मात्र सारखी जाणवत राहील. इथे राज ठाकरेंचं Raj Thackeray भले भाजपच्या आमंत्रणाने गेले तरी सुद्धा Raj Thackeray यांनी मधल्या काळामध्ये खास करून आपण विसरायला नको, मशिदीवरच्या भोंगे विरोधी आंदोलन असेल, हनुमान चालीसा पठण असेल, याच्यामध्ये राज ठाकरेंची ब्लंट भूमिका ही मोठ्या प्रमाणात आवडली.
हम्म. हो.
इतकी ब्लंट भूमिका कदाचित प्रसंगी भाजपला सुद्धा महाराष्ट्रात घेता येत नसेल, इतकी ब्लंट त्यांनी घेऊन दाखवली.
हम्म.
भाजपने त्याला अप्रत्यक्षरित्या सपोर्ट केला आणि ज्या हे भोंगे होते ते उतरवायला मदत केली.
हम्म.
त्या दृष्टीने पाहता एकनाथ शिंदेसमोरच काय, उद्धव ठाकरेंसमोर सुद्धा काही प्रमाणात आव्हान असेल स्वतःला Hindutva चा आयकन म्हणून प्रस्थापित करणं.
हम्म. हम्म.
इथे उद्धव ठाकरेंसमोर मुळात त्यांना Hindutva चा आयकॉन प्रस्थापित करायचा आहे का, हाच मुद्दा आहे.
बर, जसं मी मगाशी सांगितलं की मनसेसाठी ही विन विन सिच्युएशन असू शकते. वापर या शब्दाबद्दल अविनाश अभ्यंकर यांनी आक्षेप व्यक्त केला, त्यांची भूमिका आपण समजू शकतो, ठीक आहे, त्यांचा निषेधही आम्ही स्वीकारलेला आहे. मात्र तरी सुद्धा आजवर राजकारणामध्ये कुणाच्या नावाचा, कुणाच्या प्रतिमेचा वापर झाला नाही का? जसं प्रसन्नने आता सांगितलं, Raj Thackeray यांनी त्यांची भूमिका, ब्लंट भूमिका मांडली जी अनेकांना आवडलेली आहे. त्यांनी मांडलेल्या या भूमिकेचा, त्यांनी मांडलेल्या या प्रतिमेचा भाजप त्यांच्या आगामी काळातल्या राजकारणामध्ये वापर करू शकतो का? तर ती चर्चा इथे सुरू झालेली आहे. भले वापर हा शब्द मनसेला, राज ठाकरेंना आवडो अथवा न आवडो, मात्र एखाद्या पक्षाला जर त्यांचा राजकीय फायदा साधायचा असेल तर तो वापर नोईंगली अननोईंगली माहिती असून सुद्धा थेट किंवा अप्रत्यक्षपणे हा भविष्यामध्ये कदाचित केला जाऊ शकतो. आणि मला वाटतं याच भोवती ही कुठेतरी राजकीय गणितं ही फिरतायत आणि Ram Mandir हे मला वाटतं त्याचं डेस्टिनेशन असू शकतं. या चर्चेसाठी आपल्याला सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला त्याबद्दल त्यांचे आभार. आजच्या चर्चेचा धुरळा इथेच शमलेला आहे. उद्या पुन्हा एकदा भेटणार आहोत नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.